म्हणजे भाऊ, संस्कृतीच्या नावाचे धिंडवळे काढण्यासाठी, त्या संस्कृतीच्या नावाचे धिंडवळे काढण्यासाठी आजपासून ते सण चालू झाले. आजपासून समजलं संत पाहिजे आलं का? कोणता डे असते? मोठमोठे डेज असते. पाय ना त्याच्या चेहऱ्यावरची लाली. <laughs> तो म्हणते काय सांगू सोपान भाऊ, सात तारखेपासून मागच्या वर्षीपर्यंत लय प्रयत्न केले, चौदा तारखेपर्यंत प्रॉफिटच नाही आलं म्हणते हातात. कोणते सण असते? आज कोणता डे आहे? कोणता डे आज? Rose day. असं तुला बरं माहितले का रोज डे? हा हा तो भालू द्याचा दिवस कोणता असते? कोणता? Teddy day. अच्छा, तुम्हाला बरं माहित आहे टेडी डे. आणि सगळ्यांचा राजा आहे तो व्हॅलेंटाईन. आणि तो दिवस तुम्ही साजरा करता, त्या चौदा फेब्रुवारीला साजरा करता. अबे ज्याच्याकडे गिराईक आहे त्याचंच बरं आहे, नाही तर बाकीच्या हनुमान जयंतीच आहे. या वर्षी तर संकष्टी होते, कोणाची सुटली असन कोणाची सुटायची असन. आणि आजकाल ते नवीन सुरू झालाय त्या इंस्टाग्रामवर. इंस्टाग्रामवर आजकाल काय सुरू झालाय? तो म्हणते चौदा फेब्रुवारी पर्यंत पोरगी भेटली तर ठीक, नाही तर चौदा फेब्रुवारीला बजरंग दल जॉईन करणं म्हणते. अरे बजरंग दल जॉईन करणं, बजरंग दल जॉईन करणं हिजड्याचं काम नाही रे, ते मर्दाचं काम लागतं दादा बजरंग दल जॉईन करायचं. देव देश धर्मास समर्पित असणारे तरुण आहे ते, देव देश धर्मास समर्पित असणारे तरुण आहे दादा ते. दादा तुझ्यासारख्याचं काम नाही रे, तू तेच जमो, तिच्यासोबत जाय कॉफीत, तू कॅफे पेन, तू बिल then, मर तिथं. ते बजरंग दलवाल्याचे काम नाही दादा, तू काही बजरंग दल जॉईन नको करू दादा. स्वतःची संस्कृती दिंडवळे वाड्यासाठी सण आले दादा. अरे प्रेम व्यक्त करण्यासाठी करतात प्रपोज, प्रेम व्यक्त करण्यासाठी करतात प्रपोज. कधी असते टेडी तर कधी असते रोज, कधी असते टेडी तर कधी असते रोज. ज्या मायबापाच्या माथ मारले ना भाऊ एवढ्या दिवस मौज, आज त्या मायबापाला घरी जाऊन करा प्रपोज, तेच तुमच्या आयुष्यातलं रोज दादा, आयुष्यातलं. चौदा फेब्रुवारीचा व्हॅलेंटाईन साजरा करणं म्हणजे भारतीय संस्कृती नाही हो, स्वतःची भारतीय संस्कृती आणि सभ्यता जपली पाहिजे. त्या राष्ट्र धर्मावर प्रेम असलं पाहिजे. धर्म म्हणजे हिंदू मुस्लिम शीख ईसाई धर्म होत नाही. धर्म म्हणजे न्याय नीती आचरण आणि सत्य म्हणजे धर्म होते. धर्म म्हणजे राम आहे, राम म्हणजे राष्ट्र आहे, राष्ट्र म्हणजे धर्म आहे. आणि हिंदुत्वाची परिभाषा काय? या राष्ट्राची परिभाषा काय? राष्ट्राची परिभाषा परमपूज्य सरसंघचालक मोहनजी भागवत सांगतात, या देशात राहणारे सव्वा सौ करोड समाज हिंदू आहे. इस देश में रहने वाले सवा सौ करोड़ समाज हिंदू है. हम जो मानते हैं वो जरूरी है, बाकी लोग क्या सोचते हैं वो जरूरी नहीं है. एका पत्रकाराने मला विचारलं, परमपूज्य मोहनजी म्हणतात की या देशात राहणारे सव्वा सौ करोड समाज हिंदू आहे, तुमचं काय मत आहे? मी सांगितलं, परमपूज्य मोहनजी काय म्हणतात ते मला जरूर माहित नाही, पण या देशात जन्माला प्रत्येक कुत्रा सुद्धा हिंदुस्थानी आहे दादा.
कारण की बाहेरचे देश सांगतात की आफ्रिकन हत्ती आहे, तर या देशातल्या प्रत्येक हिंदुस्थानीनं सांगितलं पाहिजे मी हिंदुस्थानी कुत्रा आहे. राष्ट्राय इदम न मम. अरे दादा, नफरत नहीं, हम प्रेम के पुजारी है. नफरत नहीं, हम प्रेम के पुजारी है. गर्व से कहो कि दादा हम हिंदुत्ववादी है. दादा हिंदुत्ववादी असलं पाहिजे. मातेत ममत्व, पित्यात पितृत्व, त्याप्रमाणे प्रत्येक हिंदू मध्ये असते दादा हिंदुत्व. दादा हिंदुत्व म्हणजे मुस्लिम द्वेष होत नाही, हिंदुत्व म्हणजे जगण्याची पद्धती आहे दादा, ती जगली पाहिजे. स्वतःचा राष्ट्रधर्म महत्वाचा असला पाहिजे. तो राष्ट्रधर्म कोणाला महत्वाचा आहे? तो राष्ट्रधर्म हातात ते लाल माती घेऊन तो भगत म्हणतोय, एक दिवस मी या लाल मातीचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. आमचा भगत मोठा होतो, त्याला पाहायला पाहुणे येतात, त्या काळचे गर्ग श्रीमंत लोक असतात. त्याच्यामुळे आई म्हणते, हे बेटा भाजीपाला बाजार घेऊन ये. आमचा भगत त्या पन्नास रुपयाच्या नोटीकडे पाहतोय, पण पाहताना म्हणतोय, आज जर मी या नोटीचा भाजीपाला आणला, बाजार आणला, आलेल्या लोकांनी जर मला पसंत केलं, माझं अवघं आयुष्य एका बाईच्या सेवेसाठी जाईल. माझं अवघं आयुष्य एका बाईच्या सेवेसाठी नाही तर मातृभूमी आईच्या सेवेसाठी आहे. भगत फरार होतो. याच भगतला सॉन्डर्सचा खून यांची हत्या होते. या भगतला दादा जेलमध्ये डांबण्यात येतं. अठरा दिवसांना भगतला फाशी आहे. त्याच्यामुळे शेवटची भेट म्हणून दादा आई भेटण्यासाठी जाते. एवढ्या मोठ्या लोकांमध्ये भगत दिसत नाही, त्याच्यामुळे आई आरोडी फोडते, ओय भगत होय भगत होय म्हटल्यावर दादा लेनिनचं चित्र चरित्र वाचणारा भगत त्या सलाखापाशी येतो. आई ज्या क्षणी भगतला पाहते ना त्या क्षणी आगसा बोगसा रडायला लागते. तेव्हा तो भगत म्हणतो, आई रडू नको, आई रडू नको, आता माझ्यावर फक्त तुझा अधिकार नाही तर देशातील कोट्यवधी लोकांचा अधिकार आहे. तेव्हा ती आई म्हणते, बेटा मी याच्यासाठी रडत नाही की तू अठरा दिवसांना मरणार आहे, मी याच्यासाठी रडत नाही की तू अठरा दिवसांना मरणार आहे, मी याच्यासाठी रडते की मी फक्त या देशाला एकच भगत देऊ शकली, याच्यासाठी ते माय माऊली रडायला लागते हो. आणि तेवढ्याच वेळात तो भगत म्हणतो, आई बाबा माझ्यावर एकच कृपा करा, माझं शेवटचं जे प्रेत राहील ना, शेवटचं जे प्रेत राहील ना पांढऱ्या कपड्यामध्ये घातलेलं, ते प्रेत घ्यायला आई बाबा तुम्ही येऊ नका असं म्हटल्यावर सहा फुटाचा बाप, कोणाला समोर झुकणारा बाप आगसा बोगसा रडायला लागतो आणि म्हणतो, का बेटा तुझं प्रेत घ्यायला आम्ही का येऊ नये? तेव्हा तो भगत म्हणतो, आई बाबा तुम्ही असेच आहात, माझं पांढरं प्रेत हातात घेऊन रडाल. तेव्हा ती इंग्रजांनी ब्रिटिश म्हणेल, हे कोणती क्रांतिकारकाची आई, मला या देशातील लोकांना सांगायचं आहे, मला या इंग्रजांना ब्रिटिशांना सांगायचं आहे, मला या देशातील नवतरुणांना सांगायचं आहे, या देशातील नवतरुणांचं तारुण्य एखाद्या बाईच्या सेवेसाठी नसते हो, तर मातृभूमी आईच्या सेवेसाठी असते. दादा भगत दादा फाशीवर जातो.
स्वतःच्या दादा लग्नापेक्षा स्वतःचा राष्ट्रधर्मावर निष्ठा महत्वाची होती. तो देशभक्त होता. आणि कोणता रंग? तो रंग ज्यावेळी हरिवंशराय बच्चन यांच्या शायरीमध्ये जातो ना, हरिवंशराय बच्चन सांगतात रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे. हा रंग ज्यावेळी आस्थेच्या चौकट जातो, अनुप गातात श्याम पिया मोरे रंग दे चुनरिया, ऐसा रंग दे की रंग नाही छुटे. हा रंग ज्यावेळेस कवितेच्या मंचावर जातो, भावना पंडित गातात रंगुनी रंगात सारा रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात सारा गुंता माझा वेगळा. हा रंग ज्यावेळेस तुकाराम महाराजांच्या बाजूने जातो, तुकाराम महाराज गातात रंगी रंगी रे श्रीरंगी काय भुलला पतंगी. हा रंग ज्यावेळेस बॉलिवूडला दस्तक देतो तेव्हा बॉलिवूड गातो मेरा रंग में रंगने वाली परियो या परियो की राणी. हा रंग ज्यावेळेस अठरा वर्षाच्या मुलापासून राष्ट्रभक्तीने नावून निघतो तेव्हा अठरा वर्षाचा भगतसिंग गातो मेरा रंग दे बसंती चोला, रंग दे बसंती चोला. स्वतःच्या लग्नापेक्षा दादा स्वतःच्या राष्ट्रधर्माची निष्ठा महत्वाची होती. ते निष्ठा कोणाला महत्वाची होती? ते निष्ठा आमच्या वारकरी संप्रदायाचं वैभव त्या बाबा महाराजांना महत्वाची होती. काय ते बाबा महाराज, बाबा महाराजांचं नाव ऐकलं की त्यांचं दादा फक्त एकच गोष्ट डोळ्यासमोर उभी राहते, ते म्हणजे आमच्या लहानपणी जेव्हा आळंदी पंढरपुरात जायचो तेव्हा हरिपाठाची एकच कॅसेट वाजायची, ते म्हणजे बाबा महाराज सातारकरांची. ते कॅसेट ऐकू ऐकू आमच्या सारख्यांचा हरिपाठ पाठ झाला. ते बाबा महाराज सातारकर दादा आम्हाला सोडून गेले. आणि काय ते वैभव बाबा महाराजांचं. त्या पंढरपूरच्या प्रांगणामध्ये कीर्तन चालायचं, सोनेरी फेटा डोक्यावर आहे, मखमलची शाल, कपाळाला फक्त आणि फक्त बुक्का, आरूढ व्हायचे, रामकृष्ण हरी विठोबा रुक्माईचा गजर चालू करायचे. पंधरा हजाराची पब्लिक दादा जागच्या जागावर नाचायला लागायची. हे वैभव दादा आमच्यातून गेलो. आणि त्याच बाबा
गेले दिगंबर विश्वर विभूती, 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 गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर विश्वर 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 विभूती गेले दिगंबर ईश्वर विभूती गेले दिगंबर ईश्वर विभूती गेले दिगंबर ईश्वर. राहिला त्या किती जगा माझी, राहिला त्या किती जगा माझे, राहिला त्या किती जगा, राहिला त्या किती जगा, राहिला त्या किती जगा माझे, राहिला त्या किती जगा मागे, राहिला त्या किती जगा, राहिला त्या किती जगा, दिगंबर ईश्वर विभूती गेले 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 दिगंबर गेले दिगंबर ईश्वर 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 विभूती.
आणि ती ईश्वर विभूती आमच्यातून गेली दादा. आणि त्या बाबा महाराज सातारकरांचं कीर्तन चालू आहे. बाबा महाराज सातारकरांचं कीर्तन चालू आहे. बाबा महाराजांचा एकुलता एक मुलगा चैतन्य नावाचा मुलगा साथ करतोय. बाबा महाराजांचा माईक बंद पडतो. चैतन्य नावाचा मुलगा त्या साऊंड सिस्टीम पाशी काहीतरी करायला जातो. तेवढ्याच वेळात लाईन जाते. दोन मिनिटात लाईन जरूर वापस येते ओ, पण बाबा महाराजांचा एकुलता एक मुलगा या जगतातून चैतन्यमय होतो. पूर्ण कीर्तनाचं वातावरण शोकाकुल होतं. बाबा महाराज सातारकर मुलाला आत न्यायला लावतात, तिथून एक तास कीर्तन करतात, अभंग सोडवतात, नंतर स्वतःच्या मुलाची भेट घेतात. दादा, स्वतःच्या मुलापेक्षा दादा या नारदाच्या गादीप्रती वारकरी संप्रदायाप्रती निष्ठा दादा आदरणीय बाबा महाराज सातारकरांची होती. ती निष्ठा कुणाला महत्वाची आहे? ती निष्ठा वाई चाकरात प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटीचा वेळ ठरलाय. अफजल खान समोरून निघालाय. अफजल खान म्हणतो, हा मावळा इकडून पपई घेऊन जातो. पपई, पपई घ्या, पपई, पपई घ्या, पपई, पपई नेण्यात येते. अफजल खान म्हणतो, लावो पपई, पपई देण्यात येते. हा मावळा खिशातून तंबाखू काढतो आणि मळाला लागतो, झटका मारतो, तंबाखू अफजल खानाच्या नाकात जातो. अफजल खान झिंक मारतो. तेवढ्याच वेळात अफजल खान म्हणतो, चल झुटे निकल निकल. असं म्हटल्यावर हा मावळा अफजल खानाच्या अंगावरून चुपचाप हात फेरतो आणि सरळ राजांकडे जातो आणि राजांना म्हणतो, राजा अफजल खानानं चिलखत घातलं नाही, हा दुसरा तिसरा कोणी नसतो, आमचा मावळा बहिर्जी नाईक असतो दादा. ही स्वतःच्या राजाप्रती निष्ठा महत्वाची आहे आणि ती निष्ठा कोणाला महत्वाची आहे? एका सामान्य घरीत घरात, एका सामान्य दादा गरीब घरात दादा सुरू केलेलं तरुणाचं आपलं तारुण्य, आपलं तारुण्य या समाजाप्रती, आपलं तारुण्य या समाजाप्रती काहीतरी देणं लागतं. शतव्याय भक्तमं सहस्रम स्नानार्च्या लक्षव्या दत्तमं तेत्ताम कोटी हरिमज. शंभर काम सोडून माणसानं जेवण करावं, हजार काम सोडून माणसानं आंघोळ करावी, एक लाख काम सोडून माणसानं दान धर्म करावा आणि कोट्यावधी काम सोडून देवाचं नामस्मरण करावं दादा. हस्तस्य भूषणम दानम सत्यम कंठस्य भूषणम श्रोत्रस्य भूषणम शास्त्रम भूषणम किम प्रयोजनम. हाताचं भूषण जर दान आहे, कंठाचं भूषण जर सत्य आहे, श्रोत्याचं भूषण जर शास्त्र आहे, तर इतर दादा आभूषणाचा का गर्व करायचा दादा? आणि ते दानाचं महत्व दादा आमच्या दादा विजय दादांनी स्वीकारलं आणि त्या विजय दादांनी समाजाचं भलं व्हावं. फार कमी वयात दादा, एकदम फार कमी वयात, तुमच्या आमच्या सारख्याच्या वयात दादा समाजासाठी कामी यावं, राष्ट्रधर्माप्रती प्रेम होतं म्हणून या संभाजीनगरमध्ये दादा धर्मयात्रा काढली हो, कारण की स्वतःचा राष्ट्रधर्म महत्वाचा होता. गरीबाच्या घराचं कल्याण व्हावं, गरीबाच्या माय मुलीचं कल्याण व्हावं, तिचं शिक्षण व्हावं, शिक्षणासोबत तिचं लग्न व्हावं, म्हणून एक नाही दोन नाही तीन नाही दादा, शंभर मुलीचं दादा दत्तकत्व घेतलं आणि शंभर मुलीचा बाप दादा आपल्यामध्ये दादा पस्तीस वर्षाचा उभा आहे हो दादा. कशासाठी? समाजाचा राष्ट्रधर्म दादा महत्वाचा होता. भक्त आहे तुमच्या आमच्या सर्वांसारखा दादा भक्त आहे हो, या समाजाचा भक्त आहे, पण राष्ट्रधर्माबद्दल निष्ठा महत्वाची आहे. समाजाला काहीतरी देणं लागतं. जो मेरा मेरा करता है भगवान उसको मारता है, लेकिन जो तेरा तेरा करता है दादा भगवान उसको तारता है दादा. त्याच्यामुळे दादा समाजासाठी दादा निष्ठा दादा आदरणीय विजय दादांना महत्वाची होती. पण धर्म हा शब्द आला की ज्या माणसामुळे तो धर्म शब्द पुरा आहे, ते म्हणजे धर्मवीर संभाजीराजे. पंधरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद धर्मवीर छत्रपती संभाजीराजेंना बांधून आणण्यात येतं. औरंग्या म्हणतोय, पत्थर पूजा करने वाले, पत्थर पूजा करने वाले हिंदू धर्म छोड़ तेरा, प्यार मोहब्बत बरसाने वाला इस्लामी ले ले तू मेरा. असं म्हटल्यावर छत्रपतींचे छावे संभाजीराजे खळबळतात आणि म्हणतात, हे संभाजी हजार बार जिएगा हजार बार मरेगा, पर अपना हिंदू धर्म नहीं छोड़ेगा. भाऊ, स्वतःच्या धर्माबद्दल निष्ठा दादा संभाजी राजेंना महत्वाची आहे.
आणि त्या संभाजी राजांना काय त्रास आहे माता भगिनी. ज्याप्रमाणे घरात काकडी सोलावी त्याप्रमाणे संभाजी राजांचं रोज एक शरीर सोललं जात आहे. रोज एक हात सोलायचा आणि काल जो हात सोलला होता त्या हातावर तिखटा मिठाचं पाणी टाकायचं. एवढा त्रास संभाजी राजांना आहे. रोज एक नख बाहेर काढायचं आणि काल जे नख बाहेर काढलं होतं त्या नखावर तिखटा मिठाची पेंडी बांधायची. एवढा त्रास संभाजी राजांना आहे. अंगावर एवढंस सुद्धा मांस नाही आहे जे ते काटेरी चापकानं उरपून काढलं नाही, असं अंगावर एवढंस सुद्धा मांस नाही आहे. ओ औरंग्या शेवटची आज्ञा देतोय, लाओ संभा की दादा आंखें बाहेर निकाल लाव. असं म्हटल्यावर ते लाल कोळशामध्ये लाल बुंद झालेले आसंड घेऊन तो हाशम संभाजी राजेंकडे वाटचाल करतोय. ते संभाजी राजेंचं लाल रक्तामध्ये माखलेलं शरीर पाहून तो हाशम म्हणतोय, ए संभा, ए संभा, क्यों मर रहा है संभा, क्यों मर रहा है? कुछ देर के लिए औरंगजेब का कहना मान ले संभा. तेव्हा संभाजी राजे म्हणतात, हाशम तुम अपना काम करो. असं म्हटल्यावर ते लाल झालेले आसंड संभाजी राजेंच्या डोळ्यासमोर नेण्यात येतोय. हाशम म्हणतोय, ए संभा, कुछ देर के लिए अपने आंखें तो बंद कर लो, मुझसे तेरा यह दर्द देखा नहीं जाता. तेव्हा संभाजी राजे म्हणतात, तुम्हा स्वार्थी लोकांचे डोळे उघडण्यासाठी आम्हा स्वकीय लोकांना स्वतःचे डोळे फोडूनच घ्यावे लागेल. धाड दिशा दोन्ही आसंड संभाजी राजेंच्या डोळ्यामध्ये टाकण्यात येतो, सर्व देतो, तांबड्या रक्ताचा पूर व्हायला लागतो. संभाजी राजेंच्या मुखात एकच शब्द आहे, जगदंब जगदंब. औरंग्या शेवटची आज्ञा देतोय, लाओ उस संभा की जीवा बाहेर निकाल लाओ. तेव्हा एवढी मोठी साखरदंड आहे, साखरदंडाला कडी आहे, कडी संभाजी राजेंच्या जिभेमध्ये टाकण्यात येतो, धाड दिशा झटका मारण्यात येतो. संभाजी राजेंची दीड हात जीभ बाहेर आहे. दादा, ज्याप्रमाणे माता माऊली तुम्ही घरात भेंडी कापता त्याप्रमाणे संभाजी राजांचं कवी कलशांचं शरीर मिलीमीटर मध्ये तोडण्यात येतं. हार विणावा त्याप्रमाणे वळू तुळापूरचे लोक संभाजी राजांचं शरीर शिवतात. वळू तुळापूरला संभाजी राजेंची समाधी बांधण्यात येते. आजही औरंगाबादला, आजही औरंगाबादला त्या औरंग्याची कबर जोर जोरानं ओरडताय, औरंगाबाद नाही धर्मवीर छत्रपती संभाजी नगरात. ये अकबर बाबर औरंगजेब का हिंदुस्तान नहीं है, ये छत्रपति शिवाजी राजे गुरु गोविंद सिंह और महाराणा प्रताप का हिंदुस्तान है. हाची माता न फिरे माघारी, निर्धार वर्म आणि भक्ताचा भाव अभंगाच्या पहिल्या चरणात.
निष्ठावंत भाव, निष्ठावंत भाव, निष्ठावंत भाव, भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव, निष्ठावंत भाव, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म.
निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म निर्धार हे वर्म चुको नये. निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास पाहू नये वास आणि कांची. तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षिला नाही ऐकिला ऐसा कोणी. निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास पाहू नये वास आणि कांची. यावर्षी अभंगाचे पहिले दोन चरण सोडवले. मी घाई घाईत अभंगाचे चरण सोडवणारा महाराज नाही. यावर्षी मी अभंगाचे दोन चरण सोडवले. मी पुढच्या वर्षी येईल अभंगाचं.